चौथ ही उमेदिची सगळ्या जाती धर्मातल्या लोकांक हाडपी परब असा गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातल्या चवथीची उमेद आणि एकचार आणि वाढचं असं मुख्यमंत्री दोत प्रमोद सावंत हांणी म्हणा दिवचलच्या भौशीक गणेशोत्सव मंडळाच्या मंगलमूर्ती गणरायाचे दर्शन घेतल्या उपरांत मुख्यमंत्री उलयताले गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातल्या चौथीची उमेद आणि एकचार आणि वाढचो असे मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत ही म्हटले मंगळवारा राती मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हा दिवचलच्या भौशीक गणपतीचे दर्शन घेतले या वेळात तांडा आमदार दोतोर चंद्रकांत शेटये है, आणि हेर हजर आशिल्ले गणपतीचे दर्शन घेतल्या उपरात मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांणी कांय वेळ मंडळाच्या काउंटरचे बसून लॉटरी विक्री लेगीत केली उपरांत मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांणी मेणकुऱ्या वचून आमदार दोतोर चंद्रकांत शेटये हांच्या है, घरच्या गणपतीचे दर्शन घेतले यावेळा राज्यसभेचे खासदार सदानंद शेट तानावडे लेगीत हजर आशिल्ले बरोबर त्यांचे आमदार डॉक्टर चंद्रकांत शेंटी हे बाकीचे मंडळचे सगळे अध्यक्ष पदाधिकारी कौन्सिलर्स जर पद्धती सगळ्या घरा हजर असतात सगळ्यात पहिल्या पहिली उत्सव काय वर्षा मोठ्या उत्साहात अकरा दिसून अकरा दिसून वेगवेगळे सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात

गणपती बाप्पा तुकाराम सावंतासह ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही